नमस्कार, पुन्हा एकदा Sarala family vlog या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. आणि आजचा व्लॉग खूप असा मस्त होणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर बघा, व्हिडिओची जी सुरुवात आहे ना, तर आपल्या जे घरासमोर झाडं लावलेली आहेत गुलाबाची, जास्वंदाची, तर ह्याच्यापासून आहे. आणि बघा किती सुंदर फुलं आली आहेत. आणि दीदीला म्हटलं दादू देवपूजा करणार आहे आज, आणि बघा तुम्ही कसा मस्त देवपूजा करतो. तर मग म्हटलं हे पण करू नये, फुलं घेऊ नये. आणि मग म्हटलं मी तोपर्यंत मला मस्तपैकी पोह्यांचा नाश्ता बनवते. पावशेर Pohe भिजत घातले आहेत आणि म्हणजे चाळणीमध्ये म्हणजे चांगले मोकळे होते सुट्टे. आणि हिरव्या मिरच्या, कांदा, कोथिंबीर चिरून घेतलेला आहे. आणि आम्ही कसं Pohe जास्त बनवत नाही, कारण कसं ॲसिडिटी खूप होत असते Pohe खाल्ल्याने. पण एखाद्या वेळेस म्हटलं चला breakfast ला सकाळी पटकन काहीतरी खायला चांगलं वाटतं मुलांना. कसं समजा नाश्ता वगैरे करून जातात स्कूलला, सकाळी लवकर 9ला स्कूल होती दादूची ना, तर म्हटलं नाश्ता पण करून जाईल. आणि म्हणजे कसं 12 वाजता तो घरी येणार होता.
आठवड्यातून एखाद्या वेळेस
Pohe खायला काय हरकत नाही, आपण थोडं रोज रोज खातोय. तर मग त्यासाठी बघा कढई घेतली, कढईमध्ये तेल टाकलं आणि काय करायचं आहे त्याला म्हणजे आपण जेव्हा जिरे मोहरी टाकतो ना, तेव्हा जिरे मोहरीच्या नंतर शेंगदाणे टाकायचे, की ज्यामुळे ते काय होते जास्त क्रिस्पी होतात. तर मी विसरून गेले, मग माझी मी शेंगदाणे नंतर वरून टाकले, तर जास्त क्रिस्पी झाले नाही ते. आणि पोह्यामधले क्रिस्पी शेंगदाणे कसे कुरकुरीत छान लागतात खायला. मी काय केलं, घाई गडबडीत कांदा टाकून दिला. तर अगोदर शेंगदाणे टाकायचे आणि मग कांदा टाकायचा, म्हणजे शेंगदाणे असे तडतड उडले की चांगले.
आणि कुरकुरीत लागतात खायला.
मग कांदा टाकला, जिरे मोहरी परतल्याच्या नंतर मग कांदा टाकला. कांदा थोडासा लालसर गुलाबी होईपर्यंत परतून घेतला, जास्त पण नाही परतून घेतला मी, कारण मला थोडासा आंबळ थोडासा परतला ना कांदा तरी छान लागतो आणि त्याची टेस्ट मग पोह्यामध्ये छान येते. आणि लगेच मिरच्या पण टाकल्या त्याच्यामध्ये आणि मग दोन्ही पण मिरच्या चांगल्या परतून घेतल्या. आणि एकदम साध्या सिंपल पद्धतीने Pohe मी बनवत असते. सगळेच Pohe आपले असेच असतात, साधे सिंपल, अशी वेगळी काही रेसिपी नाही आहे पोह्यांची. फक्त शेंगदाणे तेलामध्ये टाकायचे, की ज्यामुळे काय होतात आपले शेंगदाणे जे आहेत ना चांगले क्रिस्पी लागतात. आता असे टाकले ना शेंगदाणे चांगले परतत नाही. आणि मग मी म्हटलं पण जाऊ, दाजींना कसे शेंगदाणे खूप आवडतात, मुलांना पण आवडतात, पोह्यामधले परतून घेते.
तर शेंगदाणे पण आता चांगले
आणि आपल्या चॅनलवरती खूप असे छान छान डेली व्लॉग असतात, रेसिपी असतात, तर चॅनलवरती जावा, व्हिडिओ मस्तपैकी आहेत ते पण बघा, कसे वाटतात कमेंट करून सांगत जा. आणि प्रयत्न करते आहे मी व्हिडिओ चांगले बनवण्याचा, सपोर्ट करत जा, सपोर्टची खूप गरज आहे. तर भरपूर असे चॅनलवरती छान छान व्हिडिओ आहेत, तर नक्की बघा, तुम्हाला खूप आवडेल असे. आणि अशी वरून शेंगदाणे टाकले ना परतत नाही, खरंच नाही परतत. मग तेल जास्त टाकावं लागतं, तेल आम्हाला जास्त नको होतं, कारण दाजींना तेल बिल जास्त आवडतच नाही पोह्यांना, म्हणजे कोणत्याच भाजीला नाही. तर म्हटलं आता जाऊ दे, जसे होईल तसे. थोडेसे ह्यावेळेस फसले माझ्याकडून Pohe करायला, म्हणजे शेंगदाण्याच्या बाबतीत. बाकी Pohe टेस्टला एकदम छान झाले, फक्त शेंगदाण्याला ते जरा कुरकुरीत असे क्रिस्पी झाले नाही.
तर बाकीचं म्हटलं मग आता काय केलं मी, हळद टाकली, परतून घेतलं आणि आपले जे Pohe आहेत ना सुट्टे केले, असे मोकळे केले हाताने आणि त्यामध्ये टाकले आणि मीठ टाकून घेतलं आणि चांगलं थोडंसं फुल गॅसवर फिरून घेणार आहे मी, कारण बारीक गॅस म्हटलं ना मग पोह्यांचं लगेच भुगा होतो, आपल्याला भुगा होऊ द्यायचा नाही आहे. अलद असं हलक्या हाताने आपल्याला Pohe फिरवायचे. तर ह्या पद्धतीने आपले असे मस्तपैकी Pohe झाले आहेत आणि थोडंसं परतून घ्यायचं म्हणजे मस्त Pohe आपले रेडी झाले खायसाठी तयार. आणि बघा तरी पण किती छान Pohe दिसत आणि मस्तपैकी वरून कोथिंबीर टाकायची. आणि कुणी कुणी काय करतात ह्या पोह्यांना नाही का लिंबू वगैरे पिळतात, साखर टाकतात याच्यामध्ये, म्हणजे अजून आंबट गोड खट्टी मठी अशी तिखट टेस्ट येत असते त्याला आणि खायला खूप छान लागतात. तर हा आपला मस्तपैकी असा नाश्ता झाला आहे सकाळचा. आणि आपल्या घरात आहे का कसं आहे, दादूला उपीट आवडतं, दीदीला Pohe आवडतात असं आहे. आणि आम्हाला काही नाही, आम्ही दोघं जे असेल ते खात असतो. तर म्हटलं एखाद्या वेळेस आठवड्यातून एखाद्या वेळेस Pohe खायला काय हरकत नाही रोज रोज खाण्यापेक्षा. तर मग हे आपले मस्त आता Pohe तयार झाले आहे. आणि थोडंसं मी काय केलं, दाजी मला म्हटले काही जरी तू बनवलं ना सुरुवातीला गॅसवरती तर आपल्या शेगडीला थोडासा निवद ठेवत जा की आपण ही भाजी बनवली आहे आणि ती आपल्या गॅसला दाखवायची बा असं याचा अर्थ. तर कोण कोण असं करतं नक्की कमेंट करून सांगा. मी पण आज नवीनच केलं आहे पहिल्यांदा, म्हटलं इथून पुढे दाजी मला रोज म्हणतात तू करत जा, भाजी बनवली ना पहिली एक आहे ना एक दोन घास का होईना, एक असं दोन दाणे का होईना तिथं शेगडीजवळ ठेवत जा, म्हणजे चांगलं असतं ते. तर म्हटलं चला ठीक आहे, तुम्हाला माहीत आहे की याबद्दल काही असलं माहीत तर नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे मला पण माहिती होईल. आणि जर कोणी ठेवत असेल तर ते सुद्धा कमेंट करून सांगा की अग्नीला आपण निवद देतो असं होतं याचा अर्थ. आणि अग्नीची पूजा वगैरे करतात, निवद देतात आहे मला माहिती, पण जास्त आपण हे बनवले असं पद्धत केली नाही. तर बघा खूप असे मस्त Pohe तयार झाले आहेत. आता नाश्ता वगैरे आम्ही केला. तर दादू म्हणतोय मी पूजा करतो आज, तर मग खूप अशी मस्त देवपूजा करतोय दादू. आणि बघा खूप छान सगळं व्यवस्थित घेऊन हे करून धुवून वगैरे म्हणजे मस्त पूजा करतो. कधी कधी पितांबरी असली ना मस्त देव घासून वगैरे पण काढतो.
आणि कसं आहे, मुलांना सगळ्या गोष्टीची सवय व्हायला हवी आणि प्रत्येक गोष्ट त्यांना पण समजते आणि मन लागतं थोडंसं. आणि आताच्या ह्या युगामध्ये मुलांना ह्या सगळ्या गोष्टीची खरंच गरज आहे की थोडंसं त्यांचं मन आहे ना, जे TV मोबाईलकडून थोडंसं वेगळ्या गोष्टीकडे पण जातं. देवाधर्माचं आपली जी संस्कृती आहे त्या गोष्टी पण त्यांना समजतात. आणि दीदीला म्हटलं जा तू झाडाची फुलं तोडून आण. तर बघा तिनं हे बघा गुलाबाची जास्वंदाची किती छान फुलं आली आहे. तिला म्हणलं सगळे नको तोडू, काही उद्याच्याला राहू दे. आणि आपले मांजरीची पिल्ले बघा कशी करतात. आणि दादूजवळ तिने आणून दिलं आहे. आणि दादूची जवळजवळ भरपूर अशी मस्त देवपूजा पण झाली आहे. आणि कशी देवपूजा केली दादूने नक्की कमेंट करून सांगा, कशी वाटली तुम्हाला कमेंट करा दादूसाठी. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, जास्त शेअर करा. सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका. लाईक करत जा, लाईक केलं की मोटिवेशन मिळतं जरा. आणि असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अजून खूप छान असे चॅनलवरती व्हिडिओ आहे तर ते पण बघत जा आणि सपोर्ट करा. तर बघा दाजी पण सुद्धा दादूला मदत सांगत आहे, काय कसं करायचं काय कसं नाही ते. आणि याच्यानंतर मग तुम्हाला थोडंसं फायनलच लुक दाखवणार आहे मी देवपूजेचा, कारण सगळं दाखवलं तर मग खूप मोठा व्हिडिओ होईल मग. आणि याच्या आधी पण भरपूर वेळा व्हिडिओ शेअर केलेला आहे मी देवपूजेचं. तर हे बघा ह्या पद्धतीने आपली खूप अशी मस्त दादूने देवपूजा केली. रांगोळी बघा किती छान काढली. लक्ष्मीची पावलं त्याला जमत नाही, पण त्याला जशी येईन तशी त्याने काढण्याचा प्रयत्न केला. आणि बघा हे जे आहे ना, हे जे स्टँड आणले मी विकत आणलेलं आहे आत्ताच, कसं वाटतं बघा अगरबत्तीचं, त्याच्यावरती धूप ठेवायला पण मस्त जागा आहे. आणि खूप अशी मस्त देवपूजा केली आहे. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.